ठीक आहे.
आर एस एसचे माजी कार्यवाह भैया जोशी यांनी वादग्रस्त वक्तव्य केले मुंबईत घाटकोपरमध्ये. मुंबईमध्ये मराठी भाषा अनिवार्य नाही, म्हणजे बोलली नाही तरी चालेल, एक प्रकारे गुजराती भाषेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे.
काल सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य प्रत्येक मराठी माणसाने ऐकून घ्यावं, कारण एकंदर आपण भाजपची गेल्या काही वर्षांमध्ये भूमिका पाहिली तर महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्राच्या महापुरुषांचा अपमान, मराठी भाषेचा अपमान हे सातत्याने करत आलेले आहे. आत्ताच आम्ही ऐकत होतो खूप निवडणुकीच्या आधी वगैरे आणि लगेच नंतर अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला असं फडणवीस साहेब आम्हाला सांगत होते. सगळीकडे त्यांनी सेलिब्रिटींना वगैरे ट्विट करायला लावलं, पण खरी परिस्थिती ही आहे आणि जे मी त्या दिवशी पण बोललो होतो की आपल्या राज्यामध्ये मराठी भाषा भवन जे मरीन ड्राईव्हला आपण करत होतो, आमच्या सरकारने करत होते, आम्ही महाविकास आघाडी म्हणून करत होतो, त्यांना ह्या सरकारने स्थगिती दिलेली आहे. मराठी नाट्यकला जी आहे त्याचं एक दालन म्युझियम आपण गिरगाव चौपाटी ते करत होतो, तिथे त्याला स्थगिती काय रद्द करून टाकलेलं आहे. आणि एकंदर मग कोश्यारी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, आपल्या महापुरुषांचा अपमान म्हणजे छत्रपती शिवरायांचा अपमान, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान, सावित्रीबाईंचा अपमान, हे सगळं आपण किती पाहायचं, किती विचार, किती सोसायचं हा आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. एकंदर आता तुम्हाला कळलं असेल कालचं त्यांचं जे वक्तव्य होतं की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, आज तुम्हाला कळलं असेल की बुलेट ट्रेन ही नेमकी ते का करतात आणि कोणासाठी करतात. आज ठामपणे ही वेळ आलेली, जसं तामिळनाडू सांगतं, केरळ सांगतं, आंध्र प्रदेश सांगतं की त्यांची भाषा जी आहे अभिमानाने सांगतात, होय आमच्याकडे लाखो लोक देशभरातून येतात, स्वप्न घेऊन येतात, नोकऱ्यांची स्वप्न असतात, कामं घेऊन येतात, मोठे झाले तिथे लोक, काही आपत्ती नाही. पण या मुंबईची भाषा असेल, या महाराष्ट्राची भाषा असेल, ही मराठीच आहे. ही सुरेश जोशी यांनी जाणून घ्यावं आणि या वक्तव्यासाठी त्यांनी माफी मागायलाच पाहिजे. अन्यथा जसं अबू आझमीवर आम्ही कारवाई मागत आहोत, जशी कोरटकरवर मागत आहोत, सोलापूरकरवर मागत आहोत, तशी सुरेश जोशी यांच्यावर देखील म्हणजे भैयाजी जोशीवर देखील कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्यावर आम्हाला महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत, जर ते खरोखर या मातीचे असतील, जर खरोखर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आणि आपले हित बघत असतील, त्यांचं वक्तव्य काय, त्यांचं उत्तर काय, ह्याची आम्हाला अपेक्षा आहे.
मराठवाड्यातील जलजीवन योजना आहे, ते पाणीचं वाटप, मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे, कारण निकृष्ट दर्जाची कामं कामं अद्याप पूर्ण झाली नाहीत, पाण्यावर मात्र मंत्री आहेत गुलाबराव पाटील, यावर उत्तर देताना उडवाउडवीची उत्तर.
अरे, हे मराठी भाषेबद्दलचा तुमचा विषय संपले का?
काल पण मी सांगितलं होतं, टपोरी भाषा, मवालीपणा आत दाखवायचा आणि गुलाबराव पाटील हे जसं काल बोलत होते, म्हणजे एक वक्तव्य केलं की ह्यांच्याच बापानी मला मंत्री बनवलं आणि ते वक्तव्य म्हणजे त्यांनी मान्य केले की माझ्या वडिलांनी त्यांना मंत्री बनवलं, तरी त्यांचं मन बघा किती काळ आहे, तरी ते पळून गेले होते. का? त्यांचा घोटाळा काय होता जे आम्हाला वर्षा बंगल्यात सांगितलं, त्यांनी जगजाहीरपणे सांगावं. पण हेच सगळे पाईपलाईन कुठच्या नळातून काय त्यांच्या घरी येतं, गुलाबराव पाटीलनी सांगावं.
सर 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 मराठी भाषा संस्कार शिवसेना कोणतं आंदोलन वगैरे करणार आहे?
हम.